I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. पळसगाव खुर्द येथे नामवंत भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते रस्त्याचे लोकार्पण सोहळा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. माणगाव तालुक्यातील पळसगाव खुर्द ते पळसगाव बुद्रुक या जोड रस्त्याचे लोकार्पण नामवंत भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गंगावली ग्रामपंचायत हद्दीतील पळसगाव खुर्द येथे करण्यात आले. पळसगाव खुर्द ते पळसगाव बुद्रुक हा जोड रस्ता अनेक वर्षे डांबरीकरण होत नसल्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या रस्त्याची मागणी नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे करताच त्यांनी पाठपुराव्याने साठ लाख रुपये या रस्त्यासाठी त्यांनी मंजूर केले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना नामवंत भरतशेठ गोगावले म्हणाले की पळसगाव खुर्द ते पळसगाव बुद्रुक या जोड रस्त्याची मागणी ग्रामस्थांनी करताच अर्थसंकल्प योजनेअंतर्गत साठ लाख रुपये निधी उपलब्ध करून हा रस्ता पूर्ण करण्यात आला. या रस्त्यावरूनच पळसगाव खुर्द येथे पळसगाव बुद्रुक येथे होळी सणानिमित्त पालखी जात असते. या सणाच्या कामाबरोबरच पळसगाव खुर्द येथील मारुती मंदिराचे जीर्णोद्धार तसेच गावाशेजारी धरणाचे काम लवकरच सुरू करण्यात येईल असं आश्वासन देऊन धंद्यानिमित्त शहराकडे न जाता शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आपल्या गावातच स्वयंरोजगार करून आपले जीवन समृद्ध करावे. निजामपूर ते पाचाड या रस्त्याला ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित झाल्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणी ही लवकरच दूर केल्या जातील. या कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, युवा सेना सचिव ॲडव्होकेट अच्युत तोंडलकर, माजी उपतालुका प्रमुख नितीन पवार, संतोष पोळेकर, उपसरपंच अनिल वनगुळे, पळसगाव खुर्द ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष महेश कांबळे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष भरत वनकर, मुंबई मंडळाचे अध्यक्ष भरत वरणकर, ग्रामपंचायतचे सदस्य ग्रामसेवक प्रदीप साळवी, सचिन पालवे, ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ व महिला मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते.
इकडं म्हणजे आम्हाला मधनं यायला बरं झालं. पहिली काय तुमची पालखी कसली आहे, देवीची का कसली? हा, ती पहिली न्याय व्यवस्थित, मग नंतर आम्ही जाऊ. पण म्हणजे असो, आता नितीनने सांगितलं, अच्युतने सांगितलं त्याप्रमाणे की जे आमदाराचा नामदार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी तुम्ही लोकांनी सहकार्य केलंय ते तुम्हा सगळ्या मंडळींचं मनापासून पहिला आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. ज्यांनी नाही केलं आम्हाला मतदान त्यांना पण धन्यवाद देऊन टाकतो, कारण आम्ही केलेली कामं ही सगळी ते चांगली वापरणार आहे हे आम्हाला कल्पना आहे. कारण आता पाण्याचा जो प्रश्न आहे हरकत नाही आहे. दोन महत्वाची कामं तुम्हाला, एक हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आणि इथं जे पाण्याच्या धरणाचं आहे ते जर याच्या पूर्वी आला असतात ना तर मी दोन तीन धरणाला असे पैसे वापरून टाकले, परंतु पलीकडच्या बाजूने राखेच्या तिकडून कळलं होतं की त्यांची मंडळी जी भारतीय जनता पार्टीवाले काहीतरी पैसे देणार होते म्हणून करता आपण थांबलो होतो. पण जर पंचवीस तीस कोटीचं जर धरण असेल तर त्याला मी जलसंधारणाच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे उपलब्ध करून देतो. नितीन मगाशी बोलला.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.